महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल जालना जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित जनता दरबारात सहभाग नोंदवून जिल्ह्यातील नागरिक, शेतकरी, महिला आणि विविध समाज घटकांच्या समस्या प्रत्यक्ष ऐकून घेतल्या. या दरम्यान जिल्हाभरातून आलेल्या शेतकऱ्यांनी शेती संबंधी नुकसान भरपाई, पीक विमा, सिंचन सुविधा, जमीन मोजणी व नोंदणी, सातबारा दुरुस्ती, वारस हक्क नोंदी, वीज पुरवठा आणि पिकांना योग्य दर मिळवून देण्याच्या मागण्या मांडल्या. नागरिकांनी पाणी पुरवठा, रस्ते, शाळा, आरोग्य सेवा तसेच आपत्तीग्रस्तांना मिळणारी मदत या विषयावर आपली मते व तक्रार मांडल्या. चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रत्येक अर्ज व तक्रार काळजीपूर्वक ऐकून संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने आवश्यक त्या सूचनाचे आदेश दिले. काही तक्रारीचा तत्काळ निपटारा जनता दरबारच्या ठिकाणीच करण्यात आला, तर काही प्रकरणे नोंदवून ठराविक मुदत सोडण्याची हमी देण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, कृषी व महसूल विभागाचे वरिष्ठ अधिकारी, पोलीस प्रशासन तसेच विविध विभागाचे प्रतिनिधी उपस्थित होते. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे जिल्ह्यातील प्रलंबित विकास कामांची माहिती घेतली व त्यांचे वेगाने पाठपुरावा करण्याचे निर्देश दिले. जनता दरबारानंतर पत्रकारांशी बोलताना बावनकुळे म्हणाले, सरकार जनतेसाठी आहे, म्हणून लोकांचे प्रश्न त्यांच्या दारात जाऊन ऐकणे व सोडवणे हीच खरी लोकसेवा आहे. पारदर्शक, उत्तरदायी आणि जनहिताचे प्रशासन देण्याचा आमचा प्रयत्न आहे. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasa.